त्यांच्याकडे लुटलेले एवढे पैसे आहेत. कालच मी प्रकरण काढलं आहे. हा लुटीचा पैसा बोलतो आहे, जनतेच्या लुटीचा पैसा. बघा, आमच्याकडे शिवसेनेकडे उत्तम आरोग्य व्यवस्था आहे. तुमच्या व्यवस्थेची आम्हाला गरज नाही. आम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्याची उत्तरं द्या. श्रीकांत शिंदे फाउंडेशनमध्ये पैसे कोणाकडून येतात एवढं उत्तर द्या, मग बघू कोणावर उपचार करायचे आहेत.
सर, शिवसेना
आमदार गणपत गायकवाड यांच्या मतदारसंघात जो गोरपे गाव आहे तिथे व- म- गावदेवी मंदिराचा जीर्णोद्धार होता, त्यासाठी आम्हाला बोलवलेलं होतं. तर आमदार यांच्या अ, उपस्थिती अन अनुपस्थितमध्ये मी तिथे उपस्थित राहिली आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला.
अ, पण
नाही, याच्यात प्रचार कुठलाही राजकीय हेतू नव्हता आणि प्रचार पण नव्हता. मी एक अ, गृहिणी आणि अ, हे आहे, त्या हेतूने मी तिथे गेलेली होती.
आपण अ,
पार्टीतच काम करणार आणि याच्या पुढे करत राहणार आणि मोदी साहेबांचा परिवार त्यांचा, तो आम्ही त्यांचा परिवार आहे.